नमस्कार सर्वांसाठी. नमस्कार नाही, नमस्कार. थंडी वाजते, कंबल मिळणार आहे, ब्लँकेट. तुमचं सर्वांचं एवढं आभाळभर प्रेम माझ्यावरती आहे. खरंच मी आज भारावून गेलो, कारण की आजचा दिवस आई बाबांना श्रद्धांजली, आई बाबांची आठवण हा कार्यक्रम होता. आणि मुंबईवरून जे कलाकार आले त्यांनी खरंच आईबाबांची आठवण तुम्हाला करून दिली. आली की नाही आईबाबांची आठवण? आली की नाही? तर मला असं वाटतं की प्रत्येक मुलांनी, मुलींनी, महिलांनी आणि पुरुषांनी आईबाबाचा सन्मान केला पाहिजे. आपण किती जरी शिकलो, किती जरी मोठे झालो तरी आपल्या आईबाबांसाठी आपण लहानच आहे. कधीच आपल्या आईबाबांना उलटून बोलू नका. ते जरी शिकले नसते, आपण कितीही मोठे झालो, कितीही मोठे शिकलेलं जरी असेल तरी आईबाबाला अजिबात त्रास देऊ नका, कारण त्यांच्यामुळे आपण आहोत. आज वडिलांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये वडील गेले तेव्हा कळलं की खरं काय असतं वडिलांचं प्रेम. सत्तावीस वर्ष झाली आणि आई दोन हजार बावीसमध्ये, आणि तिसरा हा आपला त्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे, तिसरं वर्ष, आणि वडिलांचं सत्तावीस वर्ष. तर मी असा विचार केला की दोघांचा एकत्रच करूया आणि आपल्या गावाला काहीतरी चांगल्या प्रकारे, तसं वळण आहेच गावाला, कारण मी आता बघितलं आज, मला असं वाटत नव्हतं की सुरुवातीला जे काही इकडे फिरत होते कार्यक्रम होणार नाही, पण खरंच तुमचं खूप प्रेम आहे माझ्यावरती आणि हा कार्यक्रम तुम्ही सक्सेस करून दाखवला. सुरुवातीला खूप जरा थोडं वाटलं मला की नाही काय गडबड दिसते, पण तशी गडबड कोणी केली नाही आणि तुम्ही एवढे खंदीवर सर्व आहेत गावकरी मंडळी. एकदा गावकरी मंडळाच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी प्रतिष्ठित गावकरी मंडळी, महिला भगिनी आणि माझ्या सगळ्या इथे बसलेल्या बहिणी, कारण एकच मेव महाराष्ट्रामध्ये भाऊ असेल ज्याला एक लाख वीस हजार बहिणी आहेत. मुंबईमध्ये KAUTIK DANDGE, मुंबईमध्ये एक लाख वीस हजार बहिणी आहेत कौतिक दांडगेला. इथे किती आहेत आता बसलेल्या? हा सगळ्या, पण मुंबईमध्ये एक लाख वीस हजार आहेत. आणि पुढे असंच आपण आपल्या गावासाठी आज मी सकाळी मला घेऊन गेले चव्हाण साहेब आणि निंबोरे साहेब शाळेमध्ये, तर ते जे आपले प्राध्यापक होते मला ओळखलं ओळखत पण नव्हते, काही नाही, मी ते शाळेत शिकलो पण नव्हतो, पण त्यांनी खरं आज माझा एवढा आदर सत्कार केला की तुमच्यासारख्या व्यक्ती खरंच मी माझ्या म्हणजे मोठेपणा सांगत नाही, पण त्यांना एवढं बरं वाटलं की मी त्यांना सांगितलं सर की आपल्या गावामध्ये जे मुलं आहेत हुशार तर सर्वच आहे, पण आपल्याला सगळ्यांना हुशार बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण एक असं कॉम्पिटिशन ठेवूया शाळेमध्ये. जे आता पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी जे आपले नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूलमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही चौदा ऑगस्ट दोन हजार सव्वीसमध्ये असेच कॉम्पिटिशन ठेवणार आहे की जो विद्यार्थी पहिला, दुसरा आणि तिसरा, म्हणजे पाचवीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, सहावीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, सहावीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, सातवीमध्ये असंच करता करता दहावीपर्यंत पहिला, दुसरा, तिसरा ज्यांचा नंबर येईल शाळेमध्ये, त्यांच्या आईवडिलांचा आणि त्याचा खूप मोठा सत्कार करणार आहे आणि त्यांना बक्षीस देणार आहे. आता इथे सर्व बसलेले मुलं जे असतात बघा, विचार करा, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, आणि ते जे आपण स्नेहसंमेलन ठेवणार ते कुठे ठेवणार आहे? नेताजी सुभाष बोस हायस्कूलचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये ठेवणार आहे. आणि असेच मोठे कलाकार पण तिथे आणणार आहे आणि मोठ्या कलाकारांच्या हस्ते तुमचा सन्मान करणार आहे. कोण कोण आहे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी? हात वरती करा, जर उभे राहा, इकडे या, इकडे या. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी बरेच आहे. आज मी शाळेत बघितलं होतं मला, आज मी शाळेत तुमच्या आलो होतो, बघितलं होतं? कोणी कोणी बघितलं? क्या बात, बरीच मंडळी आहे. पाचवी, पाचवीमध्ये कोण आहे? पाचवीमध्ये फक्त एक मिनिट हा, पहिली पाचवी आहे. अच्छा, पहिली ते पाचवी पण इथे जिल्हा परिषदमध्ये आहे त्यांचे पण. आता पहिले आपण बघूया की नेताजी सुभाषचंद्र बोस या शाळेमध्ये पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी कोण कोण आहे? पाचवीतले फक्त हात वरती करा, पाचवीतले, व्हेरी गुड, खाली करा. आता सहावीतले, व्हेरी गुड, खाली करा. आता सातवीतले, व्हेरी गुड. आता आठवीतले, व्हेरी गुड. आता जसं मी तुम्हाला बोललो आणि तुम्ही लगेच माझं ऐकलं, तसंच मम्मी पप्पाचं पण ऐकायचं आहे. ऐकणार की नाही? अभ्यास करणार? करणार पक्का? आईवडिलांना त्रास देणार नाही? त्यांचा सन्मान करणार? Very good. असंच वडिलांचं पण ऐकायचं. त्यांनी काही जरी बोललं काय बोलायचं? हो. काय बोलायचं? Very good. पहिला नंबर कोण आणणार? क्या वाजले, काय वाजल्या पाहिजे. दुसरा नंबर कोण आणणार? अरे तिसरा नंबर कोण आणणार? हा, तुमच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे, तुम्ही चांगला अभ्यास करा. आपल्याला चौदा ऑगस्टला म्हणजे पंधरा ऑगस्टच्या एक दिवस अगोदर आपल्याला स्नेहसंमेलन करायचं आहे नेताजी सुभाषचंद्र बोसमध्ये. एकदा यांच्या डोळा टाळ्या वाजल्या पाहिजे. यांचे आवडील आहे ना इथे? आवडील आहे इथे सर्वांचे? बघून घ्या. आपल्याला कार्यक्रम पाहिजे कधी? चौदा ऑगस्ट दोन हजार सव्वीस तुमचा मान सन्मान होणार आहे आणि मोठं तुम्हाला पारितोषिक मिळणार आहे, है ना? एकदा जोरात टाळ्या वाजल्यांसाठी. ग्रेट ग्रेट, बसा बसा. आता जिल्हा परिषद पहिली ते पाचवी, पहिली ते चौथी, जिल्हा परिषद पहिली ते चौथी, या या या, पहिली ते चौथी, या या, लवकर लवकर लवकर, पहिली ते चौथी.
पहिलीमध्ये कोण आहे? फक्त हात वरती करा. पहिलीमध्ये, अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, ग्रेट. दुसरीमध्ये, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जोरात. तिसरीमध्ये जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. आणि चौथीमध्ये, ओके. आता हात खाली करा. सकाळी लो रोज कोण उठतं लवकर? ते नाही विचारत मी. सकाळी लवकर कोण उठतं? सकाळी लवकर कोण उठतं? अरे कोण उठतं? आणि पप्पा? अच्छा, आणि मम्मी सोबत तुम्ही उठता? मम्मीला कामामध्ये मदत करता? Very good. आणि तुम्ही सकाळी लवकर उठून काय करता? ब्रश, नंतर व्हेरी गुड, नंतर देवाची पूजा. आंघोळीला काय करता आपण? रोज आंघोळ केल्याच्या नंतर काय करायचं? पूजा करायची. कोणाची? देवाची. नंतर काय करायची? याची पूजा करायची. कोणाची? पोटाची. नंतर काय करायचं? शाळेत जाताना आई वडिलांच्या पाया पडायचं. काय करायचं रोज सकाळी? असं करणार. परत मी मार्च महिन्यामध्ये येणार आहे इथे, आणि जे आईवडिलांच्या पाया पडते रोज त्यांना काय देणार आहे? तुमच्या शाळे साहित्य शाळेमध्ये लागणार या सगळ्यांना. करणार ना असं? Very good. एकदा जवळ टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. Great great great. आणि तुमच्यासाठी पण पहिलीमध्ये जो पहिला नंबर येणार, आम्ही सांगितलं सरांना, सांगितलं ना, पहिलीमध्ये पहिला नंबर येणार, दुसरीमध्ये पहिला नंबर येणार, तिसरीमध्ये पहिला, असं तुम्हाला पण बक्षीस देणार आहे. कधी? चौदा ऑगस्ट दोन हजार सव्वीस मध्ये. पक्का? आता कोण कोण आई वडिलांना शिव्या देणार? हुशार आहे हा, हुशार आहे सगळे, सगळे हुशार आहे, हुशार एकदम. आई वडिलांना कोण कोण शिव्या देणार? नाही, एकदम हुशार आहे पक्का. आई वडिलांची सेवा करणार, मान सन्मान करणार. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा जोरात, जोरात टाळ्या वाजवा. ग्रेट. बसा. हे आपलं भविष्य आहे बाळापूरचं. हे हा हा हे फ्युचर आहे. बघा यांना मी का बोलवलं, तुम्ही ते असतील ना, आई आणि वडील असतील, कृपया तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कोणाला? यांच्या वडिलांना रोज दारू प्या.
रोज ऐकताय माझं, रोज दारू पिऊ नका, है ना. आणि आई आईला सांगणं असं आहे की आपले जे मिस्टर आहेत किंवा आपले जे कोण नवरोबा आहेत ते जरी किती घरी पिऊन आले तरी त्यांना घरात घेऊ नका, बरोबर ना? नाही, खरंच जर आपण आपल्या नवऱ्याचा जर आपण मान सन्मान केला आणि आपण जरी आपल्या मिस्टरांचा मान सन्मान केला तर घरात कधीच भांडणं होणार नाही. समजा असं कधी जर झालं, नवरा जर आपल्याला बोलला तर आपण काय करायचं, तोंडात पाणी घ्यायचं आणि शांत राहायचं, म्हणजे भांडणं होणार नाही. आणि आपण पण मित्रांनो जर बायको बोलली तर अजिबात बोलायचं नाही, एकाने रागवायचं एकाने शांत व्हायचं. असं जर केलं तर आपला संसार पुढे जाणार, बरोबर की नाही? म्हणून म्हणून पत्ता आता जास्त न बोलता, कारण की उशीर भरपूर झालेला आहे, आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे आपण हे जे काय वाटत होतं आज ते ब्लँकेट वाटली नाही आहे. तर आज खूप बरं वाटलं. जसा मुंबईला कार्यक्रम होतो तसाच इथे झालेला आहे. आपल्या कलाकार मंडळीचा जोरात टाळा झाला आहे. कुठे कलाकार मंडळी मुंबईवरून आलेले कलाकार मंडळी आपल्यासाठी. उद्या त्यांचा शाळेमध्ये जायचं त्यांना, म्हणजे नोकरी करून आता मला इथून निघायचं आहे आणि सकाळी सहा वाजता पोहोचायचं आहे मुंबईला, मला ऑफिसला आणि त्यांना ड्युटीला आणि परत यांना कार्यक्रमाला. मुंबईमध्ये मोठे मोठे कार्यक्रम करतात लिंबोरे साहेब, जवळ जायला पाहिजे, कारण जिथे हजारोच्या संख्येने पब्लिक असते असे अँकरिंग करतात ते म्हणजे मुंबईमध्ये कोणताही आमदार खासदार ओळखत नाही असे लिंबोरे साहेब आहेत. मुंबईमध्ये सगळे आमदार खासदार नगरसेवक लिंबोरे साहेब म्हटलं की बस काय बोलायचं नाही, म्हणजे एवढे जबरदस्त ते अँकर आहेत. तर जोरात टाळ्या झाल्या लिंबोरे साहेबांसाठी. आपले कलाकार मंडळी, माझे सहकारी संपूर्ण गावकरी मंडळी, तुम्ही माझ्या सर्व बहिणी, बालक बालिका, तुम्हा सर्वांना आज शुभेच्छा देतो, कारण की आज श्रद्धांजली कार्यक्रम आहे. आपण आज जास्त काही डान्स वगैरे केला नाही, पण नऊ एप्रिल दोन हजार सव्वीस काय बोललो मी, बाळापूर महोत्सव हा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमाला सिल्लोड तालुक्यातील सर्व गावामध्ये मागच्या वेळेस थोडं आपल्याला राहून गेला सन्मान करायचा सरपंचाचा, पण ह्या वर्षी सर तालुक्यामध्ये जेवढे पण सरपंच आणि उपसरपंच आहेत त्या सर्वांचा आपण सन्मान करणार आहे, सर्वांचा. कारण ते सरपंच म्हणले की गावाचा पहिला व्यक्ती, गावाचा आदर्श, गावाचा पहिला व्यक्ती, त्यांचा सन्मान केला पाहिजे त्यांचा. आणि लाखोंचे बक्षीस असणार तिथे, मोठी टी व्ही, फ्रीज, हे सगळे बक्षीस असणार कुठे?
बाळापूर महोत्सवमध्ये. आणि सेलिब्रिटी कोण येणार आहे? वर्षा उसगावकर. असे अनेक मोठे दिग्गज या वर्षी आपण सेलिब्रिटी आणणार आहे. तर त्यांच्यासोबत तुम्हाला फोटो काढायला मिळणार, सेल्फी काढायला मिळणार, बरोबर की नाही? आणि तो कार्यक्रम आता कुठे असणार आहे? मैदानामध्ये असणार आहे मोठा. आणि त्या कार्यक्रमाला मागच्या वर्षी आपण पंचेचाळीस कलाकार आणले होते, या वर्षी आपण साठ कलाकार आणणार आहे. मोठ्या संख्येत तो कार्यक्रम करणार आहे आणि संपूर्ण आजूबाजूच्या सिल्लोड तालुक्यामधले सगळे गावातले लोक त्या कार्यक्रमाला येणार आहेत. तर तुम्ही सर्वांनी जसं आता सहकार्य केलं, दोन हजार वीसमध्ये ह्याच ठिकाणी असाच पाऊस आला होता, तेव्हा सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये लॉकडाऊन लागलं होतं. त्या लॉकडाऊनमध्ये आपण इथे राशन वाटलं होतं आणि सन्मान केला होता. पाऊस आला तेव्हा पण आता पण पाऊस आला, पण निसर्गाची किमया आहे, नंतर पाऊस आलाच नाही. पण आता पण कार्यक्रम झाला तेव्हा पण पाऊस आला होता, पण नंतर आपला कार्यक्रम चांगला राहिला आहे. तर हे सर्वांचे आपले आशीर्वाद असेच असू द्या महाराष्ट्र बाजारपेठेवरती, माझ्यावरती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.